जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र कैलास सोलाट. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. दिवाळी म्हटलं की मित्रांनो, आपल्या आयुष्यात एक खूप आनंदाचा क्षण असतो, तो म्हणजे लक्ष्मीपूजन. सर्वांना लक्ष्मीपूजनची खूप आतुरतेने लक्ष्मीची सेवा करावाशी वाटते आणि लक्ष्मीची सेवा करीत असताना तन मन धनाने तो लक्ष्मीची सेवा करतो. याचं मागचं कारण म्हणजे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी, लक्ष्मी आपल्यावर खूप अशी कृपा करावी, हर व्यक्तीचं ते म्हणणं असतं. आज जगभरामध्ये दिवाळी हा सण साजरा केला जातो, भारतभरामध्ये केला जातो, महाराष्ट्रामध्ये अनेक अनेक भागात वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सण साजरा केला जातो, पण भारतभरामध्ये सगळ्यांच्या घरी लक्ष्मीपूजन हे निश्चित असतं. कारण की कोणाला पण वाटतं की लक्ष्मी माझ्यावर प्रसन्न व्हावी, लक्ष्मीने माझ्या घरात पाणी भरावं, हर कोणाची इच्छा असते मित्रांनो. पण मी तुम्हाला आज सांगतो मित्रांनो, लक्ष्मी आणि सरस्वती ह्या दोघी जणी बहिणी आहेत मित्रांनो. सरस्वती जे आहे ना, सरस्वती म्हणजे ज्ञान. हे ज्ञान जे आहे ना, हे ज्ञान एक तर तुमच्यात जर ज्ञान प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी खूप कष्ट करावं लागते, खूप मेहनत घ्यावं लागते, तेव्हा ते ज्ञान प्राप्त होतं तुम्हाला. आणि जर ते ज्ञान प्राप्त झालं म्हणजे सरस्वती जर तुमच्यावर प्रसन्न झाले ना मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्हाला आयुष्यभर तुमच्या सोबत राहणारी ती सरस्वती असते, ते ज्ञान असतं. ते ज्ञान जर तुम्हाला प्रदान करायचं असेल त्यासाठी रातचा दिवस करावा लागतो, मेहनत करावं लागते, वाचन करावं लागतं, अध्ययन करावं लागतं, मेडिटेशन करावं लागतं, तेव्हा ज्ञान प्राप्त होतं, सरस्वतीचा तुमच्यावर आशीर्वाद राहतो. पण ही लक्ष्मी जी आहे ना, ही लक्ष्मी म्हणजे अशी आहे मित्रांनो, सगळ्याला आवडणारी चीज म्हणजे लक्ष्मी. ती अशी आहे की जोपर्यंत तुमची नीती साफ आहे, तुम्ही कष्ट करता, तुम्ही आत्मीयतेतून काम करता, तोपर्यंत ती तुमच्या घरी पाणी भरते, तुमच्यावर प्रसन्न राहते, तुमच्यावर कृपा नसते, ती पाहिजे ते तुम्हाला भेटून जातं. पण ज्या टायमाला मित्रांनो तुमची नियत ढळते, नियत ढळणं म्हणजे काय, कोणाला फसविणं, कोणाकडून पैसे घेतलेले वापस न देणं, कोणाकडून एखादी वस्तू घेतली आणि तिचे पैसे द्यायचे ते देण्याची तुमची इच्छा न होणं, किंवा एखाद्याला वेगळा रस्ता दाखवणं, नाही त्या गोष्टीचा भलताच काहीतरी नाही त्या गोष्टीकडे तुमचं मार्गस्थ होणं, जसं जुगार खेळणं, वेगळे वेगळे असे मार्ग मानले जातात त्याच्यामध्ये. जर अशी जर तुमची जर नीती भ्रष्ट झाली, दारू पिणं, जुगार खेळणं, अनेक असे काही मार्ग आहेत, त्या मार्गाकडे जर तुम्ही गेला तर निश्चितच तुमची आम मार्गाने गेल्यावर ती जी लक्ष्मी आहे ना, ती तुमच्यावर कृपा करणं कमी करते. आणि ती इतकी चंचल आहे ती लक्ष्मी, जोपर्यंत तुमची नीती साफ तोपर्यंत तुमची दये, पण तुमची नीती ढळली ती लगेच म्हणते चला आता दुसरं घर बघूया, ती दुसऱ्या घरी जाऊन पाणी भरते. त्याचं कारण तुमची नीती साफ ठेवा, कोणाला फसवू नका, कोणाचं दिल्या घेतलेलं असेल तर देण्याची नियत ठेवा. निश्चित तुमच्यावर ती लक्ष्मी कुर्बान झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चित तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, कष्ट करा, आनंदात राहा, स्वतः आनंदी राहा, इतरांना बी आनंद देण्याचा प्रयत्न करा. ह्या दिवाळीच्या निमित्त मी तुम्हाला सांगतोय, इतकं आनंदीमय जीवन आहे. ह्या जीवनामध्ये खोटं नाटं सगळं दूर करा, तुमच्या आयुष्यामधल्या इडापिडा सगळ्या निघून जातील आणि आनंदाच्या क्षणामध्ये तुम्ही जीवन जगण्याचा प्रयत्न करताल. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आनंदी जर राहायचं असेल, आनंदी जर लोकांना आनंद देण्याची जर इच्छा असेल तर स्वतःचा आधी अभ्यास करा, आत्मा जे आत्मज्ञान आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करा आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. निश्चितच तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही, लक्ष्मी तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. माझे जे मित्र आहेत त्या मित्रांना शुभेच्छा, माझे जे शेतकरी आहेत शेतकऱ्यांना शुभेच्छा, जे माझे नातेवाईक आहेत त्यांना सुद्धा दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा, माझे जे हितचिंतक आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा. एवढंच बोलतो, थांबतो. पुन्हा एकदा तुमच्या मनीच्छा महालक्ष्मी पूर्ण करावं एवढी सदिच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.